नांदेडमध्ये शेतातील वीज पुरवठा खंडित केल्याच्या कारणावरून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भारतीबाई पवार आणि वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांच्यातील वादाची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाली आहे. या क्लिपमध्ये पवार यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ करून मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरले. ही क्लिप व्हायरल होताच मराठा बांधव आक्रमक झाले आणि पोलीस ठाण्यात धाव घेतली. अखेर कंत्राटदारांच्या तक्रारीनंतर भारतीबाई पवार यांच्यावर विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे आणि भारतीबाई पवार यांच्यातील वादातून ही वादग्रस्त ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर आली. या क्लिपमध्ये वापरलेली भाषा आणि समाजावरील अपशब्दांमुळे संतापाची लाट पसरली आहे. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात आंदोलन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. अखेर खराणे यांच्या तक्रारीवर पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. न्यूज एक्सप्रेससाठी नांदेडवरून अंतुजी कालिदास यांची बातमी.
सर, नेमकी काय घटना होती आणि काय गुन्हा दाखल झालेला आहे?
पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी अकरा वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवू नये. त्या, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता पाळावी ही विनंती.
सर, मला सकाळी अकरा वाजता फोन आला. त्यांनी सांगितलं की मी भारतीबाई पवार आहे, तुम्हाला माहीत नाही का, म्हणून त्यांनी माई माईवर डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली.
थोडं
आणि मला त्यांचं कामं काही माहीत नव्हतं आणि कुठलंच काही माहीत नव्हतं. आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ केली.
काय म्हणून?
हा, तुम्ही मराठा आहेत नाहीत का, तू काय महाराष्ट्र आहेस का म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही ताई, म्हणलं मी मराठ्याचा आहे, तर तुम्ही मराठे ओबीसीमध्ये भीक मागायले आहेत, ओबीसीमध्ये दुसऱ्या जाती नाहीत का,
हा.
आणि मग तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिवमंदिरजवळ तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागले.
तुम्ही काय करता नेमकं?
सर, माझ्या मुलीचं हे आहे इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे, मी मुलीसोबत काम करतो इलेक्ट्रिकल.
मग तुम्हाला फोन करण्याचा काय उद्देश?
हां, तिथं प बारड शाखेअंतर्गत आमच्या मुलीचे कामं चालतात. मग ते कामं आम्हाला एम एस सी बीचे इंजिनियरनं किंवा लाईन स्टाफनं लाईनमननं सांगायला पाहिजे होते, पण लाईनमनचा मला फोन पण नाही ना इंजिनियरचा पण नाही. आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही, तो म ते बाई जी आहे ती पण माहीत नव्हती.
आता पोलीस स्टेशनला आले का?
सर, पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिव्या दिल्या त्याच्या रीतसर आम्ही तक्रार दिली.
काय मागणी?
हा सर, माझ्या मा- वैयक्- वैयक्तिक माझ्याला प- मी इथे नांदेडला एकटा राहतो. मा- माझ्या चार मुली आहेत आणि मी एक मा- माझी पत्नी, माझी चार चार मुली, आम्ही पाच जणच राहतो इथे नांदेडला. आणि त्यांनी डायरेक्ट मारतो घरी गेला, तु- मा- तुझ्या घराला मी लमानी पाठवतो, सरळ असं बोलले.
खराणे पाटील आहेत त्यां- आमचे बांध मराठा बांधव खराणे पाटील यांना ज्या महिलेनं अश्लील भाषेमध्ये त्यांना पण शिवीगाळ केलेली आहे, मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरलेत, त्या बाईला मी आपल्या माध्यमातून सांगतो, आपण आपली जी काही आपले पती एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते म्हणून आपण त्या ह्याच्यात सांगितलं की एरिकेशनला ती एरिकेशनची मस्तावलेली आपल्या पतीच्या प्रॉपर्टीवर ही असे आपण शब्द वापरलेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं असे तुम्हाला याचे निश्चित परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी आम्ही विमानतळ पोलीस स्टेशन इथं रितसर या ठिकाणी एफ आय आर फाटणार आहे. एफ आय आर फाटल्याशिवाय इथला कोणताही बांधवून जाणार नाही. योग्य ते कलमा जे काही संविधानाने दिलेल्या त्या कलमा लागतील आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार आहे.
एक मराठा.
मराठा.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.